उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते आणि आमदार भास्कर जाधव आज गौप्यस्फोट करण्याची शक्यता आहे. चिपळूणमधील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भास्कर जाधव आपली भूमिका मांडणार आहेत. आपल्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेलंय असं भावनिक पत्र कार्यकर्त्यांना लिहून त्यांनी आपल्या मनात काही खंत आहे ती उघड करायची आहे. त्यामुळे चिपळूणच्या बांदल हायस्कूलमध्ये सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना केलंय. त्यामुळे आता जाधव काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भास्कर जाधवांनी कार्यकर्त्यांना नेमकं काय पत्र लिहिलेलं आहे पाहूया. मित्रांनो, माझ्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेलंय, पण या सगळ्या वाटचालीत आणि संघर्षात माझा वैयक्तिक स्वार्थ तरी काय, या आणि अशा अनेक विषयांवर मला तुमच्याशी बोलायचंय. मनात काही खंत आहेत त्याही उघड करायच्या आहेत. यातून हेतू एकच आहे की शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा डौलानं फडकवायचा आहे. सहकारी मित्रांनो, महिला भगिनींनो, तर रविवार दिनांक 10 मार्च रोजी सकाळी 11 वाजता आपण सर्वांनीच बांदल हायस्कूल चिपळूण इथे एकत्र येऊया, आपल्या मनातील बोलूया आणि प्रेमाचे दोन घास एकत्र खाऊया असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलंय.